बघ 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 बघ, मी आत आहे तर बाहेर येऊन धिंगाणा चालू आहे यांचा. हात बसले होते आत्ता माझ्यासमोर बसले होते, आता बघ इथे येऊन भांडणं चालू आहेत. हा ना हा ना हा ना ब्रावणे, मगाशी तुला चांगलं मारलंय त्याने, आता मार जरा झोडप चांगला कर झोडपून. घाबरतय घाबरतय ब्राउनीला. तो ब्राउनी बी काय खोडील नाही, ग गरीब नाही, खोड्या करते झोपल्या झोपल्या. ते बघ हॅट, शबाश माझे वाघीन घे. प्रिन्स बाबा कुठे आहेत? प्रिन्स बाबा आत बसलेत.
खाताय खाताय.
हा अरे वा, चांगलं आहे. म्हणलं असं तुमचं चालू द्या, माझं माझं मी चालू ठेवतो. कशी कशी मारामारी काय म्हणते गाड्या ब्राउनी, खालून दिसन बघ, काहीतरी बोलते ते. नाही चालू दे ना, चालू दे, बघतोय मी. तेव्हा आता हे गेलं. अरे कशाला जातो शंभू त्याच्या मागं? आता त्याने ब्राउनीला ब्राउनीचं त्याचं चालू होतं, तू कुठं अजून त्याच्या मागं लागतोय? ह्याला आहे ना शंभूला मारच खायचा वाटतं त्याचा.
बाथरूम मधल्या लाईटी बंद करा.
ते बघ त्याला मार खायचा वाटतं त्या बबड्याला. हे बघ चाललंच खोडी कराय. ते बघ ते बघ ते बघ आहे का, ते बघ बघ बघ, तो कशी लात मारली आहे का? काय गरज आहे का? ए दादा चल रे बाळा, तू चल त्याच्या मागं, चल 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 चल. काय गरज होती का ह्याला? तिला खोड करून पळत आलाय बाहेर. मग आता ती खवळणारच की आता, ती काय कमी थोडी आहे पोरगी. तुला गरज आहे का रे तिच्या भांडणं कशाला करतोय तिच्याशी? खोड्या केल्यावर असंच असते. चाललाच अजून.
बघ, ह्याला पण काय गरज आहे का? ते ब्राउनीला खोड्या करतं ते म्हणून तिला मारते, हे स्वतःहून खोड्या करते. आलं बघ, जेव, ते बघ, ते बघ, ते बघ, हे बघ. बब्या, ए बब्या, चालायचं खाली? हं? चल खाली जाऊन येऊ. बाबड्या, चल खाली जाऊन येऊ.